नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला फोर टकचं ब्लाऊज छत्तीस छातीच्या मापाचं फोर टकचं ब्लाऊज शिकायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा उंची घेणार आहोत. उंची आहे साडे चौदा. हे बघा, साडे तेरा साडे चौदा उंची आहे. एक इंच म्हणजे साडे पंधरा उंची घ्यायची आहे. घडीचं अस्तर अस्तर हे एक मीटर अस्तर घेतलेलं आहे आणि साडे चौदा इथे उंची घेतलेली आहे. शोल्डर जे घेतलं आहे ते पाच इंच घेतलेलं आहे. छत्तीस छातीच्या मापाची फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग आहे. या ठिकाणी साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे. बघा, इथे साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे. खांदा पाच इंच घेतला, इथे साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे. छाती ही आता छत्तीस छातीचं घेतलेलं आहे. उंची चौदा अधिक एक इंच म्हणजे पंधरा इंच उंची घेतलेली आहे. आता मी तुम्हाला छाती मोजून दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही जी निम्मी घेतलेली आहे, निम्मीचा एक चतुर्थांश करून म्हणजे छातीचा एक चतुर्थांश म्हणजे छत्तीस आलेला आहे. तर अशा पद्धतीने टेप छत्तीस छाती करून घेतलेली आहे. आपण या ठिकाणी साडे नऊ इंच अंतर घेतलेलं आहे आणि मार्जिंगसाठी दोन इंच घेणार आहोत. हे बघा, नऊ आणि त्याच्यात अजून मार्जिंगसाठी दोन इंच, अकरा इंच अंतर घेतलेलं आहे आपण. आणि ह्या ठिकाणी एक इंच अंतर कमी करून आणि अशा पद्धतीने आपण इथे तर इथे एक इंचावर मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. या ठिकाणी तीन इंच घेतलेला आहे आणि गळा मोजून घेण्यासाठी इथे या ठिकाणी गळा मोजून घेतला. इथे चार इंच, इथे अडीच इंच अंतर घेऊन आणि आपण इथे असा आकार देऊन घेणार आहोत गळ्याचा, मागील गळ्याचा. आता आपण याच्यावरच पुढील भाग पण कसा करायचा ते सांगणार. इथे साडेसहा ते सात इंच पुढचा गळा परत मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. हे बघा, या ठिकाणी सात इंच गळा आलेला आहे. परत इथे आपण इथे सात इंचावर खूण करत आहोत आणि गळ्याचा आकार देऊन घेत आहोत. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी दीड इंच वरती घेतलेला आहे. इथे पण दीड इंच वरती घेतलेला आहे.
आता आपण कैचीने कटिंग करून घेणार आहोत मागच्या भागाची. मग याच्या अस्तरवरच पुढचा भाग कसा काढायचा तो सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आपली कटिंग झालेली आहे मागच्या भागाची. आता या ठिकाणी आपण ॲडजस्ट करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण इथे ॲडजस्ट केलेला आहे. तर आपण जसं आहे तसं आखून घेणार आहोत आधी. बघा, हे दीड इंच वाळलेलं ते आपण अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे. इथे आता आपण पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. इथे हा पुढच्या मोंढ्यासाठी आकार घेणार आहोत आपण त्याच लाईनवर ओढून. या ठिकाणी पुढच्या मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी आपण इथे एक इंच अंतरवर आणि इथे साडेतीन ते चार इंच देऊन आणि योगपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी आपण दोन इंच वाढवलेला आहे आणि इथे अशी लाईन ओढून घेतलेली आहे. तुम्हाला काही मागचे व्हिडिओ मी खूप छान असे व्हिडिओ टाकलेले आहे मागे, तर पाठीवर शिकवलेलं आहे मोंढा किती घ्यायचा, कोणत्या छातीला किती मोंढा घ्यायचा, कोणत्या मापाला किती मोंढा घ्यायचा आणि शोल्डर उतरू नये म्हणून भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मागचे व्हिडिओ खूप सुंदर असे हे व्हिडिओ आहेत ते बघा. अशा पद्धतीने आपण हा पुढच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे.
बघा आपलं असं छान पुढचा भाग तयार झालेला आहे. आपण दोन इंच भाग एक्स्ट्रा कशासाठी घेतला, आपले टक्स येण्यासाठी. टक्स जास्त आले म्हणजे पफ छान येतो. मला गळा लहान वाटत होता तर मी मोठा करून घेतलेला आहे थोडा परत पुढचा गळा. बघा अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. जे अस्तर उरलेलं आहे त्याच्यात असा फोल्ड करून घेतला आणि आपल्याला लांब बाही घ्यायची आहे. तर ही साडेदहा इंच ही लांब बाही होती. तर इथे आपण साडेदहा अधिक एक इंच वाढवून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण आता इथे साडेतीन इंच अंतर घेणार आहोत आणि एक लाईन ओढून घेणार आहोत. इथे आपण दोन इंचावरती लाईन ओढून घेतली आणि दोघांचा मध्य काढला. परत या ठिकाणी मध्य काढून घेतलेला आहे आणि मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. इथे दंडघेर मोजला, दंडघेराचा निम्मा आणि त्याच्यात अधिक एक इंच. बघा अशा पद्धतीने बाही तयार झालेली आहे आपली. आपण एक आकार नंतर देणार आहोत. या ठिकाणी आता कटिंग करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग सांगितली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे. हे बघा या ठिकाणी तीन इंच अंतर घेतलेलं आहे आणि इकडे साडेतीन ते चार इंच अंतर घ्यायचं आहे आणि अशी योगपट्टी काढून घ्यायची आहे.
बघा, असं छान फोर टक्सचे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन काही शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.